नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तळावरील सेवेकर म्हणतात, मामा जो नवीन साहेब आला आहे तो तर फारच कडक आहे. सर्वांशी विचारपूस करत आहे. गावात लोक कसे आहेत, काय आहेत आणि यमुनाच्या पतीला कोण मारला आहे हे विचारपूस त्याने चालू केलं आहे. अगदी काम त्यांचं फास्ट चालू झालं आहे बघा. मामा म्हणतात, होय मी सांगितलं होतं ना तुम्हासनी की आता त्यांचे दिवस पलटणार आहेत, यमुनाचे दिवस पलटतील आणि आता तिथं चांगलं होणार आहे आणि तिला कोणी काय त्रास केला आहे त्यांचं बघाच तुम्ही काय होतंय ते. तुम्ही जसं कर्म कराल तसं तुम्हाला भोगावं तर लागेलच ना. आणि आता काय खरं नाही त्यांचं. इकडे आपण पाहतो गावातल्या दोन माणसांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात व त्यांना विचारपूस करू लागतात की गावामध्ये काय चाललं आहे आणि जादूटोणा वगैरे कोण करत आहे, काय करत आहे. ते सांगू लागतात, साहेब आमासनी याबद्दल काहीही माहीत नाही, आमासनी जाऊ द्या. तेथील एक पोलीस सांगू लागतो, एक माणूस आहे त्याला गावातील सर्व लोक घाबरतात कारण तो जादूटोणा वगैरे करतो असे सर्व लोक म्हणतात, त्यामुळे कोणीही गावातील काहीही बोलत नाही आहेत. साहेब म्हणू लागतात, त्या माणसाला माझ्याकडे घेऊन या आणि त्याला असे सांगू नका की आपण त्याच्याबद्दल काही विचारपूस करणार आहे ते, त्याला काहीही माहीत नाही असे त्याला घेऊन या इकडे आणि त्याला का बोलवले आणि का नाही हे त्याला काहीही सांगू नका. पोलीस सर्वप्रथम चंद्राच्या घरी जातात व चंद्राला सांगू लागतात की तुला साहेबांनी बोलवलं आहे आणि आत्ताच्या आत्ता लवकर चल. चंद्र म्हणू लागतो, अहो पण काय झालं, कशासाठी आणि मीनं काय केले आणि तुम्हासनी कोणी काय सांगितलं आहे आमच्याबद्दल? ते दोन पोलीस बोलू लागतात, आम्हाने साहेबांनी सांगितलं आहे की तुला घेऊन येण्यासाठी आणि तुला काय बोलायचं आहे ते साहेबांपुढं बोल. तसे बोलून चंद्रला ते घेऊन जाऊ लागतात. त्याला घेऊन जाताना सर्व गावातील लोक त्याच्याकडे पाहू लागतात. इकडे मामा बोलत असतात, कोणी काय केले त्याचे कर्म त्याच्या मागेच असतं हे ध्यानात ठेवा, आता तुम्हाला शिक्षा होणार. दादू म्हणू लागतो, मामा काय बोलत आहेस आणि कोणाशी बोलत आहेस? मामा सांगू लागतात, आता चंद्रला पोलिसांनी घेऊन गेला आहे, आता त्याचे कसे दिवस पलटतात पहा. गणू म्हणू लागतो, होय मामा तुम्ही सांगितलं होतं ते खरं झालं. पुढे आपण पाहतो चंद्रला साहेबांपुढे घेऊन येतात. साहेब चंद्रला विचारू लागतात, तू काय काम करतोस र? तो म्हणतो, काही नाही, छोटे मोठे काम करतोय मी. साहेब त्याला विचारू लागतात, छोटं मोठं काम म्हणजे नेमकं काय करतोयस तू? चोऱ्या करतोयस की दरोडे करतोयस, मारहाणी करतोयस?
अरे मी तुला विचारलं तू काम काय करतोयस आणि तुम्ही घरामध्ये कोण कोण आहात? चंदर सांगू लागतो, मी, माझी बायको आणि आई. साहेब विचारू लागतात, अजून कोण कोण आहे तुमच्या घरी? चंदर सांगू लागतो, माझ्या भावाची पत्नी होती, आता ती पण घर सोडून गेली आहे. साहेब विचारू लागतात, घर सोडून गेले आहे म्हणजे का गेले आहे ती? साहेब त्याला सांगतात, तू उद्या इथे यायचं आणि जे काही असेल ते खरं सांगायचं. जर काय खोटं बोललास तर तुझं काही खरं नाही. चंदर घरी येतो व त्यांच्या आईला व पत्नीला सांगू लागतो त्याच्यासोबत जे काही घडलं ते. चंदरची पत्नी म्हणू लागते, तुम्ही सांगितलं नाही ना काय आहे ते खरं? चंद्र म्हणतो, जर मी सांगितलं असतं तर तिने मला जाऊ दिलं असतं का घरी? चंद्र पुढे बोलतो, आपल्याला यमुनाला आपल्या घरी घेऊन यावं लागेल, कारण ते आता पोलीस साहेब विचारपूस करत आहेत आपली आणि कोणीतरी चाड्या केल्या आहेत असं वाटतंय मला. तसे बोलून ते यमुनाला आणण्यासाठी एकनाथच्या घरी निघू लागतात. ते दोघे एकनाथ आणि रोहिणीच्या घरी येतात व यमुनाला म्हणू लागतात, आमच्याकडं चुकलं, जे काही झालं ते आम्हाला माफ कर. तू आता आपल्या घरी चल आणि आम्हाला माफ कर. यमुना बोलू लागते, नाही नाही, मी तुमच्यासोबत आता घरी येणार नाही. मला मामाने सांगितलं आहे आणि मी तेच करत आहे. आता मी एकनाथ आणि रोहिणीच्या घरी थांबणार आहे. यमुना त्यांच्या घरी जाण्यास नकार देते व चंद्र व तिची पत्नी म्हणू लागते, नंतरच्याला म्हणू नकोस आम्ही तुम्हाला बाहेर हाकलले म्हणून, तू स्वतःहून आता नाही म्हणत आहेस. इकडे आपण पाहतो दादूला एक जण विचारतो, अरे तुझं पोलीस स्टेशनमध्ये लई नाव आहे म्हण, तू काय केलं आहेस नेमकं? तसे बोलताच दादू त्याच्याकडे रागाने बघू लागतो. त्याला गणू म्हणू लागतो, अरे तू काहीही बी विचारतोयस काय? काहीही विचारू नको तसलं. इकडे मामा बोलू लागतात, जे कोणी काही केलं आहे ते त्यांना शिक्षा तर भोगावं लागणारच आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.